सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
बापूसाहेब येसुगडे संग्राम महिला पतसंस्थेचा शेअर्स विक्री कार्यक्रमाचा शुभारंभ. पलूस येथील बापूसाहेब येसुगडे संग्राम महिला नागरी पतसंस्थेचा शेअर्स विक्री कार्यक्रमाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांच्या आशीर्वादाने व संस्थेच्या कुटुंब प्रमुख जोशना विठ्ठलराव येसुगडे तसेच संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन अशोक मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक हेमलता झेंडे यांनी केलं. अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की, महिला पतसंस्थेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हेच संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. याप्रसंगी विजयमाला निलेश येसुगडे यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. संग्राम उद्योग समूहाशी आपुलकी, प्रेम बाळगणारे सर्व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या. उपस्थितांनी कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या शेवटी मनीषा जाधव यांनी आभार मानले.
संस्थेच्या नियोजित या नियोजित संस्थेच्या शेअर्सच्या शुभारंभ प्रसंगी आज आपण या ठिकाणी आमच्या कुटुंब प्रमुख ज्योत्स्ना काकी येसुगडे आणि या ठिकाणी उपस्थित आपण सर्वच माता भगिनी आजच्या या एक सोडून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी आज प्रथम या आमच्या उद्योग आपल्या उद्योग समूहातर्फे सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. थोडंसं विस्कळीतपणा आहे, चालू करेपर्यंत आपण सर्वजण हे शिकाल एवढ्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. काय अडचणी असल्या वेळोवेळी या संस्थेत जुनी लोक जे काम करतात या सर्वांना कार्यक्रम कशा पद्धतीने करायचा हे आपणाला नक्की.